हाय मित्रांनो, CentriShala bye सेंट्रिसिटी चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. तुमचा वेल्थ पार्टनर मी अंजू, सेंट्रिसिटीच्या ट्रेनिंग डिपार्टमेंटचं नेतृत्व करते. माझ्यासोबत मिस्टर ईशखरण आहे, सेंट्रिसिटीचे चीफ इन्व्हेस्टमेंट काउन्सिलर आणि सहसंस्थापक. आज ईशखरण मोठी घोषणा करणार आहे, तर कृपया आम्हाला सांगा की ही घोषणा नेमकी काय आहे.
तर आजची खास घोषणा अशी आहे की जसं आपण PMS आणि म्युच्युअल फंडचे ट्युटोरियल्स घेतले, तसंच आता आपण स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड या कॅटेगरीवर ट्युटोरियल आणि लर्निंग सेशन सुरू करणार आहोत. ही एक नवीन श्रेणी सेबीने सुरू केली आहे, ज्यामध्ये खूपच रस निर्माण झाला आहे. खूप सारे पार्टनर्स याबद्दल जाणून घ्यायचे आहे, परीक्षा पास करायची आहे, जेणेकरून ते आपल्या क्लायंट्सना हे सांगू शकतील. म्हणून ही परीक्षा कशी क्लिअर करायची, कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स आहे, हे सगळं तपशिलात सांगितलं जाईल. अनुज, तुम्ही याबद्दल थोडं अधिक सांगा, म्हणजे याचं मॉड्यूल कसं आहे, परीक्षा स्ट्रक्चर काय आहे, याबद्दल थोडं माहिती द्या.
म्हणून सेबीने एक नवीन इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट क्लास सुरू केला आहे, ज्याला म्हणजेच स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड्स म्हणतात, ज्यामध्ये किमान गुंतवणूक 10 लाख रुपये आहे. इथे फंड मॅनेजर डेरिव्हेटिव्ह वापरू शकतात. तो एक अनहेल्ड शॉर्ट पोझिशन घेऊ शकतो, जास्तीत जास्त 20 टक्क्यांपर्यंत, आणि हेल्ड पोझिशनही घेऊ शकतो. म्हणून फंड मॅनेजर डेरिव्हेटिव्ह वापरून अनेक स्ट्रॅटेजीज लागू करू शकतो. कॉल ऑप्शन, पुट ऑप्शन वापरू शकतो. तो शॉर्ट जाऊ शकतो, लॉंगही जाऊ शकतो. म्हणून अशा अनेक स्ट्रॅटेजीज वापरत फंड मॅनेजर तुमचं पोर्टफोलिओ तयार करेल. आता सेबी काय इच्छितो? जे दोन व्यक्ती आणि ते सल्लागार, डिस्ट्रीब्युटर्स जे SIF मध्ये सामील आहे, त्यांच्यासाठी एक बेसिक किमान अट आहे की त्यांनी NISMच्या SIF साठीचं कॉमन डेरिव्हेटिव्ह एक्झाम क्लिअर करावं आणि ते क्लिअर करण्यासाठी तीन मुख्य पुस्तकं आहेत. पहिलं पुस्तक आहे इक्विटी डेरिव्हेटिव्ह, दुसरं पुस्तक आहे करन्सी डेरिव्हेटिव्ह आणि तिसरं पुस्तक आहे इंटरेस्ट रेट डेरिव्हेटिव्ह. म्हणून या तिन्हींचा सखोल अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. या तिन्हींच्या अभ्यासक्रमाची समज असणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतरच आपण हे परीक्षा क्लिअर करू शकतो. म्हणूनच आम्ही हे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ईशखरण, तू मला सांग की हे जे SIF आहे ते आपल्या पार्टनर्सचं AIM वाढवण्यात कसं मदत करू शकतं?
सी म्हणजे जी नवीन श्रेणी सुरू होते, जी आधी समजून घेतली जाते, ती एक विकसित होत असलेली श्रेणी आहे आणि ती समजून घेऊन तो आपल्या क्लायंट्सकडे, आपल्या संभाव्य ग्राहकांकडे घेऊन जाऊ शकतो. त्याच्याकडे नेहमीच फर्स्ट मूव्हर ॲडव्हान्टेज असतो. तो जास्त AIM मिळवू शकतो.
कारण स्पर्धकांनी याबद्दल ना वाचलेलं असतं ना माहिती घेतलेली असते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वतःला विकसित कराल आणि उत्तम वेल्थ मॅनेजर बनण्याचा प्रयत्न कराल, या प्रोडक्टची फिटमेंट समजून घ्याल, त्याच्या बारकाव्यांना समजून घ्याल, तर तुम्ही आत्मविश्वासाने तुमच्या क्लायंटकडे आणि संभाव्य ग्राहकांकडे हे घेऊन जाऊ शकाल, जे शेवटी तुम्हाला तुमचा AIM वाढवायला मदत करेल, मोठ्या प्रमाणात AIM मिळवायला मदत करेल.
म्हणून हा एक नवीन गुंतवणूक वर्ग आहे, नवीन प्रोडक्ट आहे, त्यामुळे लोकांना समजून घेण्यात थोडी अडचण येत आहे. पण ज्या पद्धतीने आपण आपले अभ्यासक्रम तयार करतो आणि व्हिडिओज पोस्ट करतो अगदी सोप्या भाषेत, तेच मी पुन्हा करण्याचा प्रयत्न करणार आहे. 3 पुस्तकं आहेत आणि त्या तिन्ही पुस्तकांमध्ये प्रत्येकी 12 ते 12 प्रकरणं आहेत. प्रत्येक प्रकरणानुसार व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत पोस्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि जसं टिप्स अँड ट्रिक्स व्हिडिओ आम्ही PMS साठी बनवला होता, तसाच व्हिडिओ आम्ही SIF साठीही बनवू आणि तोही पोस्ट करू. म्हणून ही माझी सर्वांना विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि त्यानंतर मी काही प्रश्नोत्तरही यात समाविष्ट करणार आहे आणि मग तुम्ही तुमचा परीक्षा द्यायला जा. आणि शेवटी खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तुम्ही PMS व्हिडिओला इतकं प्रेम दिलंत आणि त्या व्हिडिओवर आपल्याला 4 लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत आणि तुम्ही आम्हाला खूप छान सपोर्ट केला. जर तुम्हाला काही जोडायचं असेल
म्हणून या कॅटेगरीला समजून घ्या, स्वतःला खास बनवा आणि जाऊन स्पेशलाइज्ड इन्व्हेस्टमेंट फंड विकायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचा क्लायंट तुम्हाला खास समजेल. यासोबतच सर्वांना धन्यवाद. अशी अपेक्षा आहे की तुम्ही सगळे मिळून हे समजून घ्याल आणि परीक्षा पास कराल. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
आणि अजून एक गोष्ट, आज आपण जो व्हिडिओ रिलीज करणार आहोत तो 7 प्रमुख भाषांमध्ये रिलीज केला जाईल. होय, 7 प्रमुख भाषांमध्ये आपण हे व्हिडिओज रिलीज करू, त्यामुळे कृपया ते नीट पहा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.